मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी या नगरीमध्ये तुफान असं स्वागत या ठिकाणी होत आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत शिर्डीतून. शिर्डीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत होत आहे. तुफान स्वागत होत आहे मनोजदादा जरांगे पाटील यांचं शिर्डीमध्ये. या ठिकाणी आपण बघतो आहोत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट स्वागत होत आहे. शिर्डीमधले लाईव्ह दृश्य आहे. शिर्डीमधून आपण लाईव्ह आहोत. जरांगे पाटलांचं स्वागत शिर्डीमध्ये तुफान स्वागत होत आहे. शिर्डीमधून लाईव्ह बघतोय. नाशिकला जाण्याआधी कोपरगाव येथील बार्शी, काय झालं बार्शी, देवळाली, उमराला, वाशी. धन्यवाद संजय जाधव, अमल सरगर, प्रमोदजी धन्यवाद. या ठिकाणी आपण दृश्य बघतो आहोत. या ठिकाणी या शिर्डीमधली ही लाईव्ह दृश्य आहेत. शिर्डीमधून आपण लाईव्ह आहोत. या घडीची लाईव्ह दृश्य आपण शिर्डीमधून थेट पाहत आहोत. शिर्डीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं जोरदार असं स्वागत या ठिकाणी आज होत आहे. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं शिर्डीमध्ये जोरदार तुफान स्वागत होत आहे. आपण शिर्डीमधून थेट लाईव्ह आहोत. या घडीची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. हा, लय लांब. शिर्डीमधली लाईव्ह दृश्य आहेत. शिर्डीमध्ये मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत होत आहे. शिर्डीमधून नाशिकच्या दौऱ्याची सुरुवात मनोजदादा जरांगे पाटील हे करतायत. उद्या सकाळी नाशिकला ते निघतायत. तिथून शिर्डीतून आज नाशिकला शिर्डीमध्ये थांबणार आहेत. या घडीची लाईव्ह दृश्य आपण शिर्डीमधून पाहत आहोत. शिर्डीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलंय.